जळगावमधून महत्त्वाचा रिपोर्ट. जळगावमधल्या एका अल्पवयीन मुलीसोबत अत्यंत भयंकर प्रकार घडला. रोजगारासाठी कुटुंबियांनी तिला अक्षरशः विकलं. नाशिकच्या दलालांनी kolhapurमधल्या एका कुटुंबाच्या पदरात तिला टाकलं. त्या कुटुंबानं तिचा जाच केला. शेवटी ती जळगावमध्ये घरी परतताच वडिलांवर आत्महत्येची वेळ आली आहे. हे सगळं का घडलं? हादरवणाऱ्या या घटनेवरचा हा एक रिपोर्ट पाहूयात. लव्ह you पापा असं म्हणत वडिलांसोबत तिनं पोस्ट केलेला हा फोटो. ती सध्या कुठे आहे हे कुणालाच माहीत नाही आणि तिचे वडील ज्यांच्यावर तिचं जीवापाड प्रेम होतं ते घरात गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडले. पण हा घटनाक्रम इतका सहज नाहीये, तर यामागे एक अशी भयंकर कहाणी आहे जी तुमच्यातल्या माणसाला सुद्धा अस्वस्थ करेल. या अल्पवयीन मुलीला रोजगाराचा आमिष दाखवून नाशिकमध्ये विकलं. नाशिकमध्ये विकल्यानंतर kolhapuraतील एका व्यक्तीसोबत तिचं लग्न लावून दिलं. लग्नानंतर पाच महिन्यांची गर्भवती असताना सासरच्यांनी तिचा गर्भपात केला. गर्भपातानंतर ती जळगावातील आपल्या घरी परतली. kolhapuraतील कुटुंबानं लग्नावेळी दिलेले पैसे आणि दागिने परत करण्यासाठी तिच्या वडिलांकडे तगादा लावला, धमकावलं. या त्रासाला कंटाळून वडिलांनी आत्महत्या केली. मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार देण्यासाठी वडील रामानंद पोलीस ठाण्यामध्ये गेले होते. मात्र पोलिसांनी तक्रार घेतली नाही असा कुटुंबियांचा आरोप आहे. जळगावातील काही महिलांनी पैशांचा आमिष दाखवून मुलीला विकलं असा कुटुंबाचा आरोप.
दीदी होती ना, तिने kolhapurला ते बायांनी जबरदस्ती करली, लग्न करायला लावलं. आणि ते त्याच्यानंतर मग ते ना ते मुलगी गर्भ होते तिला, ती प पाच महिन्याची हे होती प्रेग्नेंट. त्याच्यानंतर मग ती इकडे आली, त्या बायांना सांगून ती इकडे आली. मग ते बाया रोज रोज घरी यायचे, पप्पांना शिवीगाळ करायचे, पप्पांना धमकी द्यायचे की बाबा आम्ही तुम्हाला मारू. ते मग पप्पा मग पप्पांनी रामानंदला गेले, रामानंदला सांगितलं की बुवा असं असं झालेलं आहे. तर ते सांगत होते की तुम्ही मनाने सांगताय, असं थोडी होईन, असं थोडी कोणी घरी येईन, kolhapurच्या एवढे दूरचे लोक तुम्हाला थोडी मारतील.
तीन दिवस रामानला कंप्लेंट केली माझ्या भावानी की बा माझी मुलगी गायब आहे, आता तुम्ही कंप्लेंट घेतली. तीन दिवस कंप्लेंट घेतली नाही रामानंदला बी. पण एस पी ऑफिसला गेले, संदीप गावित सर होते, त्यांनी बी ते काही कंप्लेंट घेतली नाही. ते म्हणत होते, तुम्ही मन भा मन भारून का बरं का- काय सांगता म्हणजे काय का नाही, तर ते कोणीच कंप्लेंट घेतली नाही यांनी. त्या त्याच्यामुळे भावाने आत्महत्या केलेली. बोललो कोणा सपोर्ट भेटला असतं एवढं झालं नसतं आता.
वडिलांच्या आत्महत्येनंतर कुटुंबीय आणि मित्रमंडळींकडून होणारे हे आरोप पोलिसांनी फेटाळले. कुटुंबानं केलेल्या तक्रारीनुसार तपास सुरू असल्याचं सुद्धा पोलिसांनी सांगितलं.
त्यांच्या घरच्यांनी काही आरोप केलेले आहेत की काही इसम आहेत त्यांच्या याच्यामुळे मुलगी पळून गेलेली आहे त्यांची, तिची मिसिंग दोन दिवसापूर्वी दाखल करण्यात आलेली पोलीस स्टेशनला, तिची चौकशी सुरू आहे.
त्या याच्यातून मुलीला कोणी फूस लावून पळून नेलं किंवा काय अशी तक्रार करतायत आणि त्या याच्यातून त्यांनी आत्महत्या केली म्हणून घरच्यांनी आरोप केलेले आहेत. सध्या घरच्यांचं स्टेटमेंट घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. ते जे आरोप करतायत त्याच्यावर योग्य ती चौकशी करण्यात येईल आणि त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे.
पोलीस आता या सगळ्या प्रकारची चौकशी करून जी काय करायची ती कारवाई करतीलच, पण या प्रकरणात अनेक धागे गुंतलेले आहेत. मुलीला विकणारे कोण, तिला विकत घेणारे कोण, या सगळ्याच्या मागे कोणाचे अदृश्य हात आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या मुलीबाळींना सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी कोणाची आहे? केवळ कायद्याचीच नव्हे तर समाजाने सुद्धा यावर विचार करण्याची वेळ आली आहे. जळगावहून भूषण चिंचोरेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.